श्रीमन नारायण नारायण हरे हरे, श्रीमन नारायण नारायण हरे हरे, श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. आज आपण आषाढ महिन्यातील कामिका एकादशी या दिवशी एकादशीचे व्रत तसेच श्रीहरी विष्णूंचे पूजन आणि कामिका एकादशीचे महात्म्य, कथा, उपाय केल्याने काय फळ प्राप्त होते तेच पाहणार आहोत. एकतीस जुलै बुधवारी ही कामिका एकादशी आलेली आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये युधिष्ठिर महाराज आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या संवादामध्ये कामिका एकादशीचे महात्म्य विशेष असे सांगितले आहे. युधिष्ठिर महाराज म्हणाले, हे भगवंत श्रीहरी, आपल्याकडून मी देवशयनी एकादशीचे विशेष अशी कथा श्रवण केली आहे. तर आता आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीविषयी महात्म्य सांगावे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे राजन, कृपया लक्ष देऊन श्रवण करावे. पूर्वी नारदांनी हाच प्रश्न ब्रह्माजींना केला होता. या एकादशी दिवशी कोणाची आणि कशी उपासना करावी याविषयी देखील त्यांना विचारले होते. तेव्हा जगद्गुरू ब्रह्मदेवांनी सांगितले होते की या एकादशीला कामिका एकादशी असे म्हटले जाते. या एकादशीचे महात्म्य श्रवण केल्याने भक्तांना वाजपेय यज्ञ केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. या दिवशी शंख, चक्र, गदा, पद्म धारण करणाऱ्या श्रीहरी विष्णूंची पूजा केल्यास तसेच भगवान श्रीहरी विष्णूंची उपासना केल्याने पवित्र तीर्थस्थानी जसे की गंगा, काशी, नैमिषारण्य, पुष्कर इत्यादी ठिकाणी स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. तसेच केदारनाथ अथवा कुरुक्षेत्र सूर्यग्रहणाच्या वेळी स्नान केल्याने मिळणाऱ्या पुण्याचं कितीतरी पटीने अधिक हे असे पुण्यफळ केवळ कामिका एकादशी दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची मनोभावे पूजा केल्याने तसेच भगवान शिवशंकराची सुद्धा मनोभावे श्रद्धापूर्वक पूजा केल्याने पुण्यफळ प्राप्त होते. ज्याप्रमाणे पाणी कधी कमळाच्या पानावर ओले पानाला ओले करू शकत नाही, त्याप्रमाणे कामिका एकादशी केल्याने व्रत धारण करणाऱ्या भक्ताला पाप स्पर्श करत नाही असे विशेष म्हटले आहे. जो व्यक्ती तुळशीपत्राने भगवान श्रीहरी विष्णूंची आणि बेलपत्राने भगवान शिवशंकराची उपासना करतो तो सर्व पापापासून मुक्त होतो. तुळशीचे केवळ दर्शन घेतल्याने सर्व पवित्रता होतो असे म्हटले जाते. तुळशीची प्रार्थना केल्याने रोगमुक्त होतो असे सुद्धा म्हटले गेले आहे. तुळशीला स्नान घातल्याने आपल्याला यमराजाचे कधीही तोंड पाहावे लागत नाही अथवा त्याची भीती राहत नाही असे विशेष म्हटले आहे. तुळशीचे रोप लावल्याने भगवान श्रीकृष्ण समवेत राहण्याचे भाग्य प्राप्त होते, तर त्यांच्या चरणावर तुळशी अर्पण केल्याने त्यांची भक्ती प्राप्त होते. एकादशीच्या दिवशी तुळशीला तुपाचा दिवा लावून शतशः प्रणाम अर्पण केल्यास मिळणाऱ्या पुण्याची गणना करण्याचं चित्रगुप्त सुद्धा असमर्थ ठरतात. कामिका एकादशी व्रत पालन केल्याने व्यक्ती भ्रूणहत्या, ब्रह्महत्या यासारख्या महापापा पातकापासून मुक्त होतो. या महात्म्याचे श्रद्धेने कोणी श्रवण अथवा कथन करतो त्या भक्ताला वैकुंठ प्राप्त होते असे सुद्धा विशेष म्हटले आहे. कामिका एकादशी दिवशीचे विशेष असे तुमच्या भाग्यात फल प्राप्त करणारे काही प्रभावशाली उपाय पाहूयात. नंबर एक, घरामध्ये सुख शांती नांदण्यासाठी आणि घरात आलेले संकट टाळण्यासाठी कामिका एकादशीच्या संध्याकाळी तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करत तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. नंबर दोन, घरामध्ये पैसा येत नसेल किंवा पैशामध्ये वाढ होत नसेल तर एकादशीच्या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून श्री विष्णूंचा मनोभावे अभिषेक करावा, धनवृद्धी होऊ लागते. नंबर तीन, एकादशीच्या दिवशी शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक घालावा. शक्य असेल शिवमंदिरात जावे, नसेल घरी केले तरी सुद्धा चालेल. यामुळे तुमच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या अडचणी दूर होतील, तुम्हाला नवनवीन संधी मिळतील. नंबर चार, एकादशी दिवशी गंगाजलामध्ये काळे तीळ मिसळून स्नान करावे. शक्य असेल तर काळे तिळाचे उटणे बनवावे, ते उटणे बनवून स्नान करावे. असे केल्याने जो व्यक्ती आजारी आहे आजारातून त्याला मुक्तता मिळते, तसेच सर्व पापे नष्ट सुद्धा होतात. तुम्हाला स्किन प्रॉब्लेम असतील तर हे करणे टाळावे. पाच, एकादशी दिवशी भगवान शिवशंकराचे पूजन करणे अतिशुभ मानले गेले आहे. अशी पौराणिक कथा असून भगवान शिवाला जलाभिषेक करत असताना तीन वेळा स्वधा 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 म्हणणे अतिउत्तम म्हटले आहे. याशिवाय तुमची इच्छा असल्यास तुम्ही स्वधा स्तोत्राचे पठण करू शकता. असे केल्याने भगवान शिवकृपा खूप प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुख समृद्धीचे विशेष असे आशीर्वाद प्राप्त होतात. सहा, स्वधा स्तोत्र पठण म्हणजे काय? हे ब्रह्मवैवर्त पुराणातील प्रकृती विभागात भगवान ब्रह्मदेवानी लिहिलेले आहे. या स्तोत्राचे पठण केल्याने घरात सुख समृद्धी नांदते. पितृपक्ष आणि श्राद्धाच्या दिवशी या स्तोत्राचे विशेष असे पठण केल्याने पितरांचा आशीर्वादही प्राप्त होतो. सात, डोक्यावर खूप कर्ज असेल तर एकादशी दिवशी पिंपळाच्या झाडाला मनोभावे पाणी समर्पित करावे. संध्याकाळी तिथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, याने कर्ज लवकर फिटते. आठ, धनलाभाचे भोग योग बनण्यासाठी एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूची पूजा करताना त्यांच्या प्रतिमेसमोर किंवा मूर्तीसमोर काही चिल्लर ठेवावे, सुट्टे सिक्के ठेवावेत. पूजा संपन्न झाल्यानंतर हेच सिक्के उचलून पर्स किंवा पाकिटामध्ये ठेवावेत. पर्स किंवा पाकिटाकडे सतत पैसे आकर्षित होऊ लागतात.
नऊ. एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्रनामाचा पाठ केल्याने प्रत्येक कामात यश प्राप्त होते. हातात घेतलेल्या कामामध्ये यश मिळू लागते, पुण्यफळ प्राप्त होते. दहा. घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल तर कामिका एकादशीच्या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा करून महामृत्युंजय मंत्राचा अधिकाधिक म्हणजे जेवढा शक्य होईल म्हणजे एकवीस एकशे आठ वेळा जप केल्याने तो व्यक्ती आजारातून नक्की बाहेर पडतो, त्याला आराम मिळतो. महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमी बंधना मृत्युमोक्षय यमामृतात. या मंत्राची रचना ऋषी मार्कंडेय यांनी केलेली होती. अकरा. व्यापार, व्यवसाय, उद्योग, धंदा, नोकरी यामध्ये यश मिळण्यासाठी कामिका एकादशीला भगवान विष्णूंना तुळशीची पाने माळ अर्पण करावे. सोबतच महादेवांना एकशे आठ बेलपत्राची अर्थात बेलाच्या पानाची माळ सुद्धा अर्पण करावे. यामुळे तुमच्या व्यवसायात प्रत्येक कामात यश प्राप्त होते. बारा. कामिका एकादशीला विष्णू मंदिरात खीर किंवा पांढऱ्या ने मिठाईचा नैवेद्य आवर्जून दाखवावा. नैवेद्यात तुळशीचे पान नक्की ठेवावे. याने श्री विष्णू प्रसन्न होतात आणि धनवृद्धी होते, अर्थात पैशात वाढ होते. तसेच भगवान शिवाच्या शिवलिंगावर केशर मिश्रित दुधाने अभिषेक केल्यावर सुद्धा मनातील इच्छा मनोकामना लवकर पूर्ण होतात. तेरा. महत्त्वाच्या कामात सतत अडथळे येत असतील तर एकादशीच्या दिवशी विष्णू मंदिरात नारळ आणि काही बदाम अर्पण करावेत. श्री विष्णूंची कृपा प्राप्त होते. तसेच या दिवशी पिवळी वस्त्रे, पिवळी फळे, पिवळी धान्य इत्यादी सुद्धा गोरगरिबांना, गरजू व्यक्तींना दान करावे. चौदा. कामिका एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू सोबत महादेवांची सुद्धा पूजा करावे. कामिका एकादशीची प्रार्थना करावी. कामिका एकादशी दिवशी पुत्र प्राप्तीचे वरदान प्राप्त होते असे सुद्धा म्हटले गेले आहे. पंधरा. एकादशीच्या दिवशी जो भक्त गंगाजलामध्ये सात बेलपत्र टाकून जे नंदीश्वर भगवान अर्थात भगवान शिवाच्या शिवलिंगापुढे जो नंदी असतो त्या नंदीच्या चरणावर गंगाजल समर्पित करून बेलपत्र भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर समर्पित करतो, त्याच्या घरात पैसे टिकायला चालू होतात, म्हणजेच पैसे स्थिर राहायला चालू होतात. तसे ते पैसे चुकीच्या जागेवर जात नाही. सोळा. एकादशीच्या व्रताचे महात्म्याचे विशेष नियम आहेत. एकादशी व्रत करण्याचा एक नियम, एक दिवस आधीच भक्तीचा संचार आपल्या हृदयामध्ये करावा. एकादशीच्या दिवशी सायंकाळच्या वेळी आपण जे भोजन ग्रहण करणार आहोत त्या भोजनामध्ये असे चुकीचे पदार्थ ग्रहण करू नये की त्यांनी आपली एकादशीचे व्रत मोडेल, बिघडू शकेल. त्यामुळे एकादश दशमीच्या दिवशी श्रेष्ठ भोजनाचं ग्रहण करावे, मग ती मासिक एकादशी असो किंवा पंधरा दिवसाची एकादशी असो. सतरा.
एकादशीचा खूप महत्त्वाचा नियम आहे. ज्या दिवशी आपली एकादशी येते त्या दिवशी प्रयत्न करावे की आपल्या हाताने कोणत्याही वृक्षाची फांदी, पान, फूल तुटले जाणार नाही याचा आपण कटाक्षाने प्रयत्न करावा, कारण आपल्याला एकादशीचे पुन पुण्यफळ प्राप्त होत नाही. अठरा वर्षातील कुठलीही एकादशीचे व्रत केल्याने जे पूर्वी केलेले आपले पापकर्म आहे त्या पापकर्माचे सर्व दोष एकादशीचे व्रत केल्याने आपल्या भाग्यात प्राप्त होत असते. एकोणीस एकादशीच्या दिवशी पाच तुळशीच्या पानात हळद मिसळून भगवान विष्णूला अर्पण केल्याने असे मानले जाते की आपली जेवढी आर्थिक अडचणी आहे त्या अडचणीतून काही ना काही मार्ग मिळतो आणि संपत्तीचे सूत्र वाढू लागतात. वीस तुम्ही एखाद्या व्यक्तीचे उदाहरण तर पैसे घेतले आहेत, उसने पैसे घेतलेले आहेत आणि तुमच्याकडून ते पैसे परत ये करू शकत नसाल, पैसे परत करण्यासाठी काही ना काही अडचणी येत असेल तर एकादशीचे व्रत करा आणि वैजयंती माळेने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा माळी जप करा. यासोबतच तसेच प्रत्येक एकादशीला गोरगरिबांना, गरजू व्यक्तींना अन्नदान करा. यामुळे पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. एकवीस नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये तुमच्या प्रगतीच्या तुमचे शत्रू आड येत असेल तर एकादशी दिवशी मोठ भरून कच्चे तांदूळ त्यामध्ये कुंकू मिक्स करून लाल सुती कपड्यात बांधून श्री हरी विष्णूच्या मंदिरात मनोभावे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करा. यामुळे तुमचा कितीही मोठा विरोधक तुम्हाला तुमच्या कामात त्रास देत असेल, अडथळे निर्माण करत असेल तर त्याच्या बुद्धीला भगवान श्री हरी विष्णू चांगली बुद्धी प्राप्त करतील. बावीस कामिका एकादशी दिवशी भगवान विष्णूच्या मंदिरात मोरपंखाचे पिसारे किंवा मुखवट भेटेल तर ठीक, नसेल तर पिसारे असतील तरीही चालतील, तर मनोभावे अर्पण करावेत. असे केल्याने तुम्हाला कितीही दुःख असेल, कितीही संकट असेल तर त्यातून मुक्तता मिळते, तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होते. तेवीस तुम्ही खूप चिंतेत असाल तर एकादशी दिवशी श्री विष्णूची विधिवत पूजा करून एका विड्याच्या पानावर ओम विष्णवे नमः मंत्र लिहून भगवान श्री हरी विष्णूंच्या चरणी अर्पण करा. हा उपाय तुम्ही घरी केला तरी सुद्धा चालतो, पण भगवान श्री हरी विष्णूंच्या मंदिरात केला तर अतिउत्तम आहे असे म्हटले आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री हरी ओ विष्णू ओम नमो शिवाय टाईप करा. आत्ता लगेच सबस्क्राईब, लाईक तरी निदान करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमः शिवाय. धन्यवाद.